पार्किंगमध्ये वाहन लावण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एकास बेदम मारहाण केल्याची घटना शहरातील बेलदार गल्ली येथील पार्किंगमध्ये 20 मार्च रोजी दुपारी घडली. शहरातील बेलदार गल्ली येथे असलेल्या अनधिकृत पार्किंगबाबत नागरिकांनी नेहमी तक्रारी केल्या, मात्र प्रशासनाने दुर्लक्ष केले असल्याने पार्किंग चालवणाऱ्याकडून मनमानी केली जाते अशा तक्रारी नागरिकांनी वेळोवेळी केल्या. बेलदार गल्ली येथील दर्ग्याच्या जागेत सुरू असलेल्या अनधिकृत पार्किंगमध्ये शेख एजाज अहमद राहणार बेलदार गल्ली ahmednagar यांनी त्यांची चारचाकी गाडी पार्किंग लगत बाहेरच्या बाजूस लावलेली असता पार्किंग चालवणारे शेख हबीब अब्दुल रज्जाक, शेख फिरोज अब्दुल रज्जाक दोघे राहणार मुकुंदनगर यांनी शेख एजाज यांना पार्किंगच्या पैशाची मागणी केली. यावरून शेख एजाज यांनी आम्ही गाडी पार्किंगच्या बाहेर लावली, पैसे देणार नाही असे म्हटल्याने त्यांना शेख फिरोज व शेख हबीब यांनी शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी दांडक्याने बेदम मारहाण केली. या घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी जखमीला उपचाराकरता जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले.
मैं शेख फिरोज अब्दुल रज्जाक हबीब शेख अब्दुल रज्जाक विना परवानगीचे पार्किंग करतात. आम्ही गाडी बाहेर लावताना ते मागून आले आणि पैसे मागत होते आणि मला लोखंडाचे रॉडाने मारहाण केली. पण माझे खिशातले पैसे 30,000 रुपये हिसकून घेऊन गेले त्यांनी. ते 5-6 जण होते. हे 2 जणांनी फरांडावर येऊन मारले. अजून कोण होते मी पाहिलं नाही. मला लई चक्कर आले, माझं रक्त लई गेलं, मला काही समजलं नाही अजून कोण कोण होते.
ही घटना कुठे घडली?
ही घटना बेलदार गल्ली मीरा मेडिकलच्या समोर.
तुमच्या हल्लेखोर कोण होते?
शेख फिरोज अब्दुल रज्जाक, शेख हबीब अब्दुल रज्जाक.
हा वाद कशावरनं घडला?
या वाद गाडी पार्किंग लावताना झाला. न परवानगी पार्किंग चालवतात आणि ते आम्ही बाहेर गाडी लावली, त्यांनी पैसे मागितले, पैसे नाही देताना त्यांनी मारहाण केली.